साक्रीच्या पावनभूमीत शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी महिला भगिनी संभाजीनगरापासून ते गुजरातच्या सीमेवरील गावातून व बागलाण परिसरातून जागा सांभाळण्यासाठी पांडालमध्ये येत असल्याचे चित्र Media Live आपणास दाखवत आहे. शिवमहापुराण कथेसाठी तयारी पूर्ण झाली असून 9 आगारातून साक्रीसाठी ST buses धावणार आहेत. दिनांक 24 जानेवारीपासून शेवाळी ते दहिवेल बायपासवरील एक लेन बंद असणार आहे. या शिवपुराण कथेसाठी महावितरण विभागाकडनं 24 तास लाईट सुरू राहणार आहे व त्यावर देखरेखीसाठी कर्मचारी असणार आहेत. 24 जानेवारीपासून ते 30 जानेवारीपर्यंत शिवमहापुराण कथेसाठी व पार्किंग व्यवस्थेसाठी धुळे जिल्हा पोलीस दलाकडनं 30 अधिकारी, 150 पोलीस कर्मचारी आणि 300 होमगार्डचा मोठा बंदोबस्त असणार आहे. कथेत येणाऱ्या भाविकांसाठी आरोग्य विभागाकडनं वैद्यकीय सेवा देखील पुरवण्यात येणार आहे. साक्रीच्या पावननगरीत शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी येणाऱ्या महिला भगिनींसाठी साक्री आगाराने धुळे सुरत बायपासवरील फौजी पेट्रोल पंपाजवळ तात्पुरत्या स्वरूपाच्या स्थानकाची व्यवस्था करण्यात येईल असे सांगितले. येत्या 24 जानेवारीपासून ते 30 जानेवारीपर्यंत दुपारी 1 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत भागवतभूषण आंतरराष्ट्रीय कथा प्रवक्ता श्री पंडितजी प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले हे कथेचे वाचन करणार आहेत. या सुंदर कार्यक्रमासाठी चे आयोजन श्री शिवमहापुराण उत्सव समितीने केले आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
हाको एकदा.
आम्ही सोनगिरवा गाडीत नेऊन बाबाना पंडालमा 2 दिन आगाव जागा समायन करता उन दादा सोनगिरवा गाडीत. पण नाव सुशीलाबाई सखाराम ठाकूर.
इतली थंडी आहे तरी तुम्ही 2 रोज अगोदर होणार.
हा.
बाबाना भरोसावर येले.
बाबाना भरोसा, बाबा शे ना आमना बाप बडेल.
बापना दरबार मागून ते माणूस थंडी थोडी बाजी.
वाजी.
कितवी कथा मावशी तुम्ही?
सहावी.
कथा ऐकीन काय कसं वाटत तुम्ही?
चांगलं वाटत आमले, म्हणजे त्यापासून आमना फायदा बी शे.
फायदा.
आणि चांगलंच बी राहीन आमना. आमने म्हणजे खावान पेटे नाही, पण आपण आरामशीर खाई राहिलो भेटी राहीन आमने.
खाई
आम्ही व्यवस्थित येतो.
बाबानं एक वाक्य आहे, एक लोटा जल
सारी समस्या का
हां.
दशरथ खैरनार. आम्ही निजामपूरहून 2 दिवस आधी आलो जागा सांभाळण्यासाठी. आम्हाला कथा ऐकायची आहे. ही माझी तिसरी कथा.
बाबाची कथा ऐकून कसं वाटतं तुम्हाला?
एकदम छान वाटतं, मन एकदम शांत समाधान होऊन जातं.
आता कुठून आले तुम्ही?
निजामपूर.
खैरनार माझे नाव. मी संभाजीनगरहून आलेली कथा ऐकण्यासाठी.